Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
गडदाणी येथे बनावट देशी विदेशी दारू बनविणाऱ्या कारखान्यावर पोलिसांचा छापा, सुमारे दहा लाखांचा मुद्देमाल जप्त. विसरवाडी पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार यांची संयुक्त कारवाई, परिसरात खळबळ. नवापूर तालुक्यातील विसरवाडी पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार यांच्या संयुक्त पथकाने नवापूर तालुक्यातील गडदाणी गावात मोठी कारवाई करत बनावट देशी व विदेशी दारू तयार करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकला. या कारवाईत तीन आरोपींना अटक करून तब्बल दहा लाख एकोणऐंशी हजार आठशे ब्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दिनांक तेरा मे रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की गडदाणी येथील अमृत पंतू गावित यांच्या अपूर्ण बांधकाम असलेल्या घरात बनावट दारू तयार केली जात आहे. माहिती खात्रीशीर असल्याने पोलिसांनी तात्काळ कारवाईचे नियोजन करून विसरवाडी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह छापा टाकला. घराच्या आत तपासणी केली असता प्लास्टिक टाकीतून नळीच्या सहाय्याने एकशे ऐंशी मिलीलिटरच्या रिकाम्या बाटल्यांमध्ये बनावट दारू भरून मशीनद्वारे त्यावर पॅकिंग करून दारू तयार केली जात असल्याचे आढळून आले. पोलिसांनी यावेळी पवन सीताराम शर्मा वय तेहतीस, हरीश राजेंद्र चौधरी वय सदतीस, अमृत पंतू गावित वय तेहतीस या तिघांना ताब्यात घेतले. तसेच त्यांना कच्चा माल पुरविणारा आरोपी हुसेनबाई धुडेवाला असल्याची माहिती समोर आली आहे. या छाप्यात बनावट दारू साहित्य व एक वाहन असा एकूण दहा लाख एकोणऐंशी हजार आठशे ब्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल लिनेश विष्णू पाडवी यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईसाठी विसरवाडी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे यशस्वी कामगिरी केली. विसरवाडीहून आमचे प्रतिनिधी समीर पठाण यांचा रिपोर्ट.